ऑलिम्पिकमध्ये खेळणं हे कोणत्याही खेळाडूचं स्वप्न असतं. त्यासाठी ते कित्येक वर्ष जीव तोडून तयारी करत असतात. अनेकांना त्यांच्या कष्टाचं फळ पदकाच्या रूपानं मिळतं देखील. पण इथवर येणं आणि स्पर्धेत खेळणं हे देखील अनेकांसाठी पदकापेक्षा कमी नाही. पण मग अशा महत्वाच्या स्पर्धेत खेळताना कुणी खेळ मध्येच का सोडेल? पण असं घडलंय. हो, मी बोलतीये इटलीच्या अँजेला करिनी बद्दल. गुरुवारी सुरू असलेल्या बॉक्सिंग लढतीत तिने अवघ्या सेहेचाळीस सेकंदात माघार घेतली. त्यामुळे तिची प्रतिस्पर्धी असलेल्या अल्जेरियाच्या इमान खलीफच्या अपात्रतेचा वाद आता पुन्हा चव्हाट्यावर आलाय. हा वाद नक्की काय होता आणि या सामन्यात नक्की काय घडलं हे जाणून घेण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. नमस्कार मंडळी, मी वैष्णवी आणि तुम्ही पाहताय Azad Marathi. ऑलिम्पिकचं बिगुल वाजलं, उद्घाटन पार पडलं, स्पर्धा सुरू होऊन विजेते खेळाडू पदक देखील घेऊन जातात. पण या सगळ्यात एक वेगळीच घटना पॅरिस ऑलिम्पिकमध्ये पाहायला मिळाली. अल्जेरियाच्या इमान खलीफने तिची या ऑलिम्पिक मधली बॉक्सिंगची पहिली लढत जिंकली. आता तुम्ही म्हणाल यात वेगळं असं काय, तर थांबा. तिने ही लढत जिंकली कारण तिची प्रतिस्पर्धी खेळाडू इटलीची अँजेला करिनी हिने अवघ्या सेहेचाळीस सेकंदांच्या लढतीनंतर माघार घेतली. या दोघींची लढत सुरू असतानाच इमान हिने अँजेलीला पहिल्या तीस सेकंदातच एक ठोसा मारला. त्यानंतर तिने तिच्या प्रशिक्षकांच्या दिशेने पाहिलं आणि तिनं माघार घेतली. एकीकडे पंच विजयी ठरलेला इमान खलीफचा हात उंचावत होते, तर अँजेला करिनी गुडघ्यांवर बसून मैदानावरच रडत होती. या सामन्यानंतर खरा गोंधळ सुरू झाला. सोशल मीडियावर प्रतिक्रियांचा अक्षरशः पूर येऊ लागला की एका महिलेविरुद्ध एका पुरुषाचा बॉक्सिंगचा सामना ऑलिम्पिकच्या आयोजकांनी कसा होऊ दिला. या प्रतिक्रियांना इमान खलीफची मागच्या वर्षीची अपात्रता कारणीभूत आहे. दोन हजार तेवीस ची वर्ल्ड बॉक्सिंग चॅम्पियनशिप भारतातील दिल्ली येथे पार पडली होती. लिंग पात्रता चाचणीत अपयशी ठरल्यामुळं या स्पर्धेतून दोन स्पर्धकांना अपात्र ठरवण्यात आलं होतं. आयबीए अर्थात आंतरराष्ट्रीय बॉक्सिंग असोसिएशनच्या लैंगिक पात्रता निकषांची पूर्तता न केल्यामुळं इमान खलीफ आणि तैवानच्या लिन यू टिंग या दोघींना अपात्र ठरवण्यात आलं होतं. यावेळी आयबीएनं हे स्पष्ट केलं होतं की या दोघींची टेस्टोस्टेरॉनची परीक्षा घेतली नाही. आता हे टेस्टोस्टेरॉन पुरुषांच्या शरीरात आढळणारं संप्रेरक. आता वाद असा आहे की आयबीएनं अपात्र ठरवलेल्या या दोन्ही स्पर्धक ऑलिम्पिकमध्ये खेळत आहेत. आता यावरून बरीच टीका टिप्पणी सुरू आहे, पण यावर अल्जेरियाच्या ऑलिम्पिक समितीनं असं म्हटलंय की आमच्या प्रतिष्ठित खेळाडू इमान खलीफवर परदेशी मीडिया निराधार आरोप करत आहे, आम्ही त्याचा निषेध करतो. तिच्या व्यक्तिमत्व आणि प्रतिष्ठेवर असे हल्ले अत्यंत अन्यायकारक आहेत, विशेषतः ती ऑलिम्पिक मधील कारकिर्दीच्या शिखरावर जाण्यासाठी तयारी करत असताना.
तर ऑलिम्पिक आयोजन समितीने यावर स्पर्धेत सहभागी झालेले सर्व स्पर्धक पात्रता पूर्ण केलेले आहेत असं भाष्य केले. पण प्रेक्षकांच्या डोळ्यासमोरून आणि मोबाईलच्या स्क्रीनवरून अँजेला करिनीचा गुडघ्यांवर बसून रडतानाचा व्हिडिओ काही केला जात नाही. ती माध्यमांशी बोलताना असं म्हटली की ही माझ्या आयुष्यातील सर्वात अविस्मरणीय मॅच ठरू शकली असती, पण मी थांबले. हो, मी थांबले माझ्यासाठी. अपेक्षा आहे की माझे देशवासी मला माफ करतील. आता अँजेलीच्या या वक्तव्यावरून आणि इमानच्या अपात्रतेवरून अनेक दिग्गज भाष्य करत आहेत. त्यासोबतच ऑलिम्पिक सारख्या क्रीडा स्पर्धेत महिला खेळाडूवरती अशा प्रकारे अन्याय केला जातोय का, असा प्रश्न देखील आता विचारला जातोय. याविषयी तुम्हाला काय वाटतं हे आम्हाला कमेंट करून नक्कीच सांगा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पाहत राहा Azad Marathi. धन्यवाद.